नदी गौतमीच्या तटी जन्म झाला, आदि ब्रह्म वेदांत तपे पूर्ण केला, दिली भेट देव आले पंढरीला, नमस्कार माझा सद्गुरू नगद नारायणाला. महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत परमपूज्य आदरणीय गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होत असताना आपल्याला विनंती करतो, बाबांचं एकदा आपण सगळेजण टाळ्या वाजून स्वागत करू. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सुद्धा आपल्या नारायणगडाला गुरुस्थान मानतात आणि जरांगे पाटलांचे एकमेव गुरु आहेत आणि ते गुरुवर्य म्हणजे आपले प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आहेत. आणि म्हणून जिथं मनोजदादा असतात किंवा जिथं बाबा असतात तिथं आम्ही फार काही जास्त बोलत नाही, कारण आपण सगळेजण सेवक आहोत. बाबांचं इतकं सुंदर अमृततुल्य कीर्तन या अमृत महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये श्रवण भक्तीचा लाभ आपल्या सगळ्यांना मिळाला. आपण पहिल्यांदा पांडुरंगाच्या चरणी आणि नगद नारायण महाराजांच्या चरणी अशी प्रार्थना करूया, आमच्या ह्या गुरुस्थानाला उदंड आयुष्य लाभो अशी पहिल्यांदा आपण नगद नारायण महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. कारण असे गुरु मिळणं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. जेव्हा महाराष्ट्र संकटात होता आणि आपण ज्यांच्यावरती कोट्यावधी लोक प्रेम करतो ते मनोज दादा इतकं प्राणांतिक आमरण उपोषण करत होते, त्यावेळी सगळ्यांना चिंता वाटली होती काय होईल. पण संतांनी म्हटलंय ना, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. त्याचं शेवटचं चरण आहे मला वाटतं, तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत. तसं आपल्या सगळ्यांचं काळजाला सांभाळण्यासाठी नारायणगडावरून आंतरवली सराटीला धावून गेले. आणि म्हणूनच मला वाटतं संतांनी म्हटलंय, साधू थोर जाना साधू थोर जाना, कलियुगी साधू थोर जाना. कलियुगातला साधू जर आपल्याला बघायचा असेल तर ते गुरुवर्य शिवाजी महाराजांच्या रूपानं आज जणू हा तुकोबांचाच अवतार आणि या शतकातलं एक महान संत विभूती आपल्याला लाभलेली आहे. बाबा हे गडाचे सेवक आणि सेवेचा बाबा स्वतःच कीर्तनात सांगत असतात सेवेचा लाभ, आणि म्हणून नगद नारायण महाराजांची सेवा ते करतायत. त्यांची सगळ्या आपल्या सगळ्यांवरती या ठिकाणी सावली आहे. बाबांची अशी सावली मनोजदादांवरती राहावी, आपल्यावरती लावी. आपल्या गावातले बाबा इथली ग्रामस्थ मंडळी तीन वेळा प्रयत्न केला आंतरवली सराटीला त्या ठिकाणी गेले, परंतु तीनही वेळा दादांनी त्यांना भरपूर वेळ दिला.
पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं त्या ठिकाणी बोलले, पण दादांनी प्रामाणिकपणे सांगितलं की माझं येणं होत नाही. आणि शेवटचा प्रयत्न आम्ही केला आज या ठिकाणी गंगाधर नाना काळकुटे पाटील तिथं होते. नानांना म्हटलं, नाना तुम्ही तरी एकदा दादांना बोला. आणि येताना त्यांचं आणि दादांचं जे बोलणं झालं आणि दादांनी मग सांगितलं की नाना नाना म्हटले आता मी जातो, बाबांचाही आशीर्वाद दर्शन होईल, गावकऱ्यांचा आशीर्वाद मिळेल आणि म्हणून माझे जे राहिलेले.